नमस्कार, मी मंगल, मंगल्स मेजवानीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवते आहे एकदम झटपट तयार होणारी हेल्दी टेस्टी अशी सीझन स्पेशल आवळ्याची लुंजी आणि फुल फायबरयुक्त पत्तागोबीचा पराठा. आता त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक पाव आवळे. आता हे आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे. एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला पाच ते सात मिनिटांमध्ये छान शिजवून घ्यायचे. आवळे शिजतायत तोपर्यंत आपण इथे खलबत्त्यामध्ये एक चमचा धने, एक चमचा बडीसोप, एक चमचा जिरं घालून ह्याला आपल्याला बारीक असं कुटून घ्यायचे. साधारण अशा पद्धतीचं हे कुटून घ्यायचे. मिक्सरला वाटून घेतलं तरी चालते. आता आवळे थंड झालेले आहेत, त्याच्या आपल्याला अशा फोडी मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आवळ्याच्या फोडी आपल्या तयार झालेल्या आहेत. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आपल्या गरजेनुसार. त्यामध्ये मोहरी घालायची, मेथीदाणा घालायचा, नक्की घाला मेथीदाणा, छान चव येते. त्यानंतर कलोंजी घालायची आणि आपण जे धने जिरे बडीसोपची पावडर केली होती ती घालायची आणि हे छान परतवून घ्यायचं. मसाले जळू नये म्हणून आपण आधी त्यामध्ये आवळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या. आता आपण गरजेनुसार थोडीशी हळद आणि अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर मॅशरने या फोडी आपल्याला अशा व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या. तुम्ही अगोदरही मॅश करून घेतल्या तरी चालतील. अशा मॅश करून झाल्या की त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि असं शिजू द्यायचं. तोपर्यंत आपण इथे साधारण एक वाटी आपल्या गरजेनुसार आपले जेवढे आवळे आहेत त्याच्यानुसार आपण त्यामध्ये गूळ घालायचा आहे. पाणी कमीच घालायचं, कारण गूळ घातल्यानंतर ह्यालासुद्धा आवळ्याचं पाणी सुटून जातं आणि जास्त पाणी घातलं तर मग जास्त दिवस लुंजी टिकत नाही, त्यासाठी पाणी थोडं कमीच घालायचं. आता लुंजी शिजते तोपर्यंत साधं मीठ घालायचं, थोडंसं काळं मीठ घालायचं, चाट मसाला, लाल मिरची पावडर घालायची. त्यानंतर थोडासा गरम मसालासुद्धा घालायचा आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स झालं की ह्याला जवळपास पाच ते सात मिनटं असं छान शिजू द्यायचं. आता हे छान शिजल्या गेलं की गॅस बंद करायचा आणि त्याची चव बॅलन्स करण्यासाठी, त्याचा तुरटपणा कमी होण्यासाठी एक लिंबाचा रस घालायचा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपली इथे चटपटीत अशी आवळ्याची लुंजी तयार झालेली आहे. आता या लुंजीसोबत खाण्यासाठी आपल्याला बनवायचा आहे झटपट तयार होणारा फुल फायबरयुक्त पत्तागोबीचा पराठा. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे पत्तागोबी. तर ही एकदम पातळ पातळ अशी स्लाइसमध्ये मी कापून घेतलेली आहे. त्यानंतर दोन कांदेसुद्धा घेतलेले आहेत, ते सुद्धा पातळ असे स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत. आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, सीझनमध्ये छान भेटते, भरपूर वापरायची. आता ह्या कापलेल्या भाज्या मी एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेल्या आहे. खलबत्त्यामध्ये एक चमचा जिरं घेतलं, दोन तीन हिरवी मिरची घेतली, त्यानंतर दोन तीन पाकळ्या लसणाच्या घातल्या. आता हे जाडसर असं कुटून घ्यायचे, म्हणजे हा कुटलेला ठेचा आपल्याला पत्ताकोबीमध्ये घालून घ्यायचा आहे. थोडीशी चवीनुसार हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घातले. आता मावेल तितकंच मी इथे फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही मिक्स करून वापरलं तरी चालतं तुमच्या आवडीनुसार. आता हे सर्व आधी चोळून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला असं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, जसं आपण पोळीच्या पिठासाठी मळतो.
आता पीठ मळल्यानंतर मात्र आपल्याला लगेच याचे पराठे लाटायला घ्यायचे, कारण काय तुम्ही जास्त वेळ जर ठेवलं तर ह्याला पाणी सुटू शकतं आणि पीठ हे सैलसर होऊ शकतं. आता एक छोटा गोळा घेऊन कोरड्या पिठात घोळवायचा आणि आपल्या आवडीनुसार गरजेनुसार आपल्याला पाहिजे तसा पराठा इथे लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हा लाटलेला पराठा तूप किंवा तेल लावून उलटपालट करून खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. हा पराठा नुसता जरी खाल्ला ना तरीसुद्धा खूप भारी लागते. आता इथे छान पराठा आपला तयार झालेला आहे, लुंजीसुद्धा तयार झालेली आहे. दोघांचंही कॉम्बिनेशन एक नंबर लागतं. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.